तब्बल 25% मते मिळवून भाजपने सर्वात मोठा पक्ष होण्याचा मान मिळवला आहे. 29 जागा मिळणाऱ्या भाजपने जम्मू काश्मीरमध्ये, विशेषतः जम्मूमध्ये आपला दबदबा कायम ठेवला आहे. हरियाणा विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने बंपर कामगिरी करत धवल यश खेचून आणले. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले असून जम्मू काश्मीर नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसने बहुमत मिळवलं आहे. मेहबूबा मुफ्ती यांचा पीडीपी हा पक्ष देखील या दोघांच्या आघाडीत सहभागी होण्याची शक्यता असून भारतीय जनता पक्षाने जम्मू भगर घवघवीत यश संपादन केले आहे. तब्बल 25% मते मिळवून भाजपने सर्वात मोठा पक्ष होण्याचा मान मिळवला आहे तर 29 जागा जिंकून भाजप दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला आहे. काश्मीर खोऱ्यात भाजपला अपेक्षेप्रमाणे एकही जागा मिळालेली नाही. कलम 370 रद्द केल्यानंतर आणि लडाख केंद्रशासित प्रदेश घोषित केल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये झालेली ही पहिली विधानसभा निवडणूक. वक्फ सुधारणा कायदा, राम मंदिर, काश्मीरी पंडितांची घरवापसी असे अनेक मुद्दे या निवडणुकीमध्ये चर्चेला होते. काँग्रेसकडून विरोधी पक्षनेते राहुल गांधी, प्रियंका गांधी यांनी प्रचारांची धुरा सांभाळली होती तर भाजपच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा हे स्टार प्रचारक होते. नॅशनल कॉन्फरन्सकडून फारुख अब्दुल्ला आणि ओमर अब्दुल्ला तर पीडीपी पक्षाकडून मेहबूबा मुफ्ती आणि त्यांचे कुटुंबीय यांनी प्रचाराची धुरा सांभाळली होती. राज्यातील जम्मू भागाने नेहमीच भाजपला चांगला प्रतिसाद दिला आहे. ही निवडणूक देखील त्याला अपवाद नव्हती. जम्मू खोऱ्यात अपवाद वगळता बहुतेक सर्व जागा भाजपने मोठ्या फरकाने खिशात टाकल्या. जम्मूमध्येच 5 ठिकाणी अपक्ष उमेदवार आणि 2 ठिकाणी आम आदमी पक्षाचे उमेदवार विजयी झाले. जम्मू विरुद्ध काश्मीर असाच निकाल या निवडणुकीत पाहायला मिळाला. 29 जागा मिळणाऱ्या भाजपने जम्मू काश्मीरमध्ये, विशेषतः जम्मूमध्ये आपला दबदबा कायम ठेवला आहे. भाजपची यावेळीची कामगिरी मागील निवडणुकीपेक्षा सरस ठरते आहे. मतांच्या टक्केवारीच्या प्रमाणात देखील भाजप पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरताना दिसतोय. भाजपला 25%हून अधिक मते मिळाली आहेत. जागांच्या बाबतीत पहिल्या क्रमांकावर असलेला जम्मू काश्मीर नॅशनल काॅन्फरन्स 23.50% मतांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. शिवसेनेला 0.5% मतं मिळाली आहेत. जवळपास 12% मतं मिळवण्यात काँग्रेसला यश आलं असून पक्षाला काश्मीर खोऱ्यात 6 जागा मिळाल्या आहेत. जम्मू भागात काँग्रेसला खातेही उघडता आलेले नाही. आम आदमी पक्षाला 0.5% मते मिळाली आहेत. हरियाणा विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने बंपर कामगिरी करत धवल यश खेचून आणले. तशीच कामगिरी भारतीय जनता पक्षाच्या जम्मूमधील कार्यकर्त्यांनी आणि स्थानिक नेत्यांनी बजावल्याचं दिसून येते. दोन्ही राज्यामध्ये काँग्रेसला आलेलं अपयश पक्षाच्या नेतृत्वाच्या चिंता वाढवणार आहे. दोन्ही राज्यातील विधानसभा निवडणुकांच्या निकालांचे परिणाम आगामी विधानसभा निवडणुकांवर होणार असून भाजपच्या कार्यकर्त्यांचं मनोबल या निकालामुळे चांगलंच उंचावलंय.